नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवतो. ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी पोहोचण्याचं काम आम्ही करतोय. गेल्या आठवड्यामध्ये खूप पाऊस झाला आणि वाशी तालुक्यातल्या घोडकी परिसरात आहे मी आता. ज्या ठिकाणी उभा आहे ते हा रस्ता होता घोडकीपासून इकडे जाणारा रस्ता, पलीकडे पूल आहे आणि हा रस्ता वाहून गेला. पुलाच्या अलीकडचा जो रस्ता आहे सगळा हा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, अतिवृष्टी झाली या भागामध्ये आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता संपूर्ण वाहून गेलाय. बघा, हे डांबर रोड होतं, डांबर डांबर दाखवा जवळून, हे बघा, हे सगळं वाहून गेले पाण्याने. हे बघा, इकडून इकडून पाणी आलं असं आणि जास्त पाण्याचा प्रवाह झाला आणि तिकडून हा रस्ता वाहून गेलाय. आता इकडे दाखवा हे कॅमेरा, हे बघा, ही पलीकडची शेती ती आहे ना, सगळं हे वाहून गेले सगळं पाण्यानं. अतिवृष्टी झाली खूप या भागामध्ये आणि पूर्ण रस्ता जो आहे तो वाहून गेल्यामुळं, हा रस्ता बंद झाल्यामुळे हे परिसरातल्या नागरिकांची मोठी गैरसोय होत होती. या मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत आहेत. त्यांनी तात्काळ प्रशासनाला आदेश दिले आणि इथं काम सुरू झालंय. बघा पलीकडे JCB दाखवा इथं. आता ज्या ठिकाणी इथं काम सुरू आहे त्याच ठिकाणी आपण पोहोचलोय. घोडकी परिसरातला हा, घोडकी गावाजवळच हा पूल आहे आणि त्या पुलाला लागून हा रस्ता होता, वाहून गेलाय. काय सांगाल आता इथं काम सुरू झालंय, काय घटना घडली होती, कोण्या दिवशी घडली होती?
भरपूर पाणी आलं होतं, कमीत कमी 400 ते 600 मीटर पर्यंत पाणी होतं टोटल. आणि पाऊस एक 8-12 तास पाऊस पडत होता. संध्याकाळी 6 वाजता चालू झालेला होता, ते सकाळी 6-7 वाजता पाऊस चालू होता. पाऊस चालू असल्यामुळे धरण वरीच आहे, धरण वरीच आहे जवळ. धरण असल्यामुळे सगळं हे एक 10-12 खेड्यातलं पाणी धरणात येत आहे. इंदापूर, गोजवाडा, दशमेगाव, दळेवाडी, जुन्नर ह्या परिसरातलं घोडकी इथलं पाणी येत असल्यामुळं ओव्हरफ्लो झालं सगळं पाणी. भरपूर स्वरूपात पाणी आल्यामुळं ही साईडचं पुलाच्या साईडचा भाग वाहून गेलाय. आणि भाग वाहून गेल्याच्या नंतर बाकीचे मंत्री ही आलेले होते, खासदार साहेब आलते, पाहणी करून गेले. पाहणी करून गेल्याच्या नंतर 2 दिवसानंतर केशव साहेब आले. साहेबांना आदेश दिला आमदार साहेबांना की बाबा ही काम चालू करा.
कोणत्या आमदार साहेबांनी?
सावंत साहेब, सावंत साहेबांना आदेश दिला की तात्काळ काम चालू करा, शासन पैसे देईन न देईन पण शासनानं बी दक्षता घेतली, इस्टिमेट झालं आणि काम त्वरित चालू झालं लगेच.
आता हे काम कसं चालू झालं मग, कोणी सांगितलं काम?
साहेबांना आदेश दिल्याच्या नंतर शासकीय कर्मचारी आले, ते अधिकारी लोक सगळे धाराशिव, वाशीचे, ब्याऐंशीचे, आणि तात्काळ काम चालू करा म्हणले.
कुठले आले ते?
आणि तुम्ही नसल करत काम चालू तर मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो ती काम चालू करून घ्या. पण इस्टिमेट झालं आणि काम बी चालू झालं. साहेबांना आदेश दिल्याच्या नंतर एक तात्काळ म्हणजे साहेब आले आले एक तासात काम चालू झालं. केशव साहेब आले.
त्याच्यामुळे काय नुकसान काय झालंय आता पूर्ण खालचं शेतीचं वगैरे कोणाचं नुकसान झालंय?
शेती वाहून गेली. एक 9 ते 10 विहिरी बुजल्यात सगळ्या मातीनं मुरमानं, 10 विहिरी बुजल्यात सगळ्या टोटल.
हा, त्याचं नुकसान कसं आता?
आता पंचनामे साहेबांना करायला सांगितलेत, सावंत साहेबांना, आमदार साहेबांना पंचनामे करायला सांगितलेत. पुन्हा तहसीलदार 2 वेळेस येऊन गेले, 2 ते 3 वेळेस तहसीलदार साहेब बी आले. तहसीलदार साहेबांना स्वतः पाहणी केली किंवा जी भाग वाहून गेलाय, ज्या ज्या विहिरी वाहून गेल्या त्यांचे पंचनामे केलेत. तहसीलदार साहेब आलते, केशव साहेब आलते, परत आमचे नागजी नायकोडे होते, शिवार स्वामी होते, बाळासाहेब मांगले जिल्हा प्रमुख होते, सत्यवान गापाटजी होते तालुका अध्यक्ष. त्यांना सगळ्यांनी येऊन आदेश देऊन सांगून गेलेत की बाबा सरपंच आहे मी ह्या गावचा, माऊली देशमुख.
तुम्ही काय करता? बरं, काय नाव तुमचं? बरं, आता मला सांगा, ही घटना घडल्यानंतर किती वेळात इथं यंत्रणा ही आली नंतर?
अर्ध्या तास, 2 दिवसानंतर, का तर पाणी भरपूर होतं, 2 दिवस पाणी वसरायला लागलं. 2 दिवस पाणी वसरल्यानंतर ही बाबळी ही वाहून आलेल्या होत्या पुलावर, ते आम्ही आधी बाबळी काढून घेतल्या, पाणी कमी केलं आणि साहेब आले की एक अर्ध्या तासात काम चालू केलं. केशव साहेब आले की काम चालू झाले. हो,
सध्या परिस्थिती आता
आता काम चालू आहे, प्रति काम क्लिअर करून घ्यायचं सांगितलंय. साहेब येणार आहेत स्वतः, केशव साहेब आमचे आमदार तानाजीराव सावंत साहेब येणार आहेत स्वतः पाणीला बघून जाणार आहेत बा काय परिस्थिती सगळ्या भागाची. सध्या एक 4-5 महिने झाला आजारी असल्यामुळे साहेब मतदारसंघात आलेले नाहीत. येणार नाही, नाही साहेब फिरत नाहीत, साहेबाचं आजार आहे साहेबाचा.
फिरत नाही म्हणते, फिरत नाहीत म्हणले की साहेब इकडे म्हणतात.
साहेब आजारातून आता एकदा बाहेर आले की ह्या महिन्यात सगळा दौरा करणार आहेत, मतदारसंघात येणार आहेत, तालुक्यात येणार आहेत. आणि साहेबांना आदेश दिलेत किंवा जिथं आपली शासनाची यंत्रणा पोचत नाही तिथं आपली यंत्रणा पोच करा आणि आपली यंत्रणा कुठेही कमी पडली पाहिजे असे साहेबाचे आदेश आहेत डायरेक्ट.
बरं, काय आव्हान कराल आता?
किती पैसे लागू द्या, 40 लाख लागू द्या, 50 लाख लागू द्या, नाही तर 5 कोटी लागू द्या, साहेबाचे आदेश आहेत की काम चालू झालं पाहिजे आणि मतदाराला ज्यांना साहेबाला मतदान केलंय आणि नाही केलं ह्या लोकांचा सदील गैरसोय होता कामा नये असं साहेबाचे आदेश आहे डायरेक्ट.
काय आव्हान कराल लोकांना आता?
लोकांना काय होणार, आमचं गाव 114 मतांना मायनस आहे साहेबाला. साहेबाला 114 मतांना मायनस असताना सदील साहेबांना एकही क्षण न लावता काम चालू केलं. आणि असं की बाबा कुणावर लक्ष नाही किंवा कुणाचा फोन गेलाय किंवा कुणाला आर्थिक मदत असू द्या किंवा शासकीय असू द्या, 2 मिनिटात आमची यंत्रणा, धनुसाहेब आहेत परांड्यातून, केशवसाहेब आहेत वाशिममधून, सत्यवान गापाटजी आहेत, शिवार स्वामी आहेत, बाळासाहेब मांगले आहेत, ही सगळी यंत्रणा आमची तालुक्यातली कामाला लावून साहेबांना सांगितलेलं आहे, मी आजारी आहे तोपर्यंत तुम्ही जाती स्वतः सगळ्याला लक्ष द्या, काम आपलं व्यवस्थित झालं पाहिजे, कुठलाही मतदार आपल्यावर नाराज झाला नाही पाहिजे, हे साहेब काळजी घेतात स्वतः.
अच्छा, बघा इथं माऊली देशमुख या गावचे सरपंच आहेत, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली. काय सांगाल, तुमचं काय नाव?
जयचंद्र देशमुख.
बरं, काय घटना घडली होती?
पाणी भरपूर आलं, पाण्यामुळे हा रोड सगळा वाहून गेला. रोड वाहून गेल्याच्या नंतर सगळीच नेते मंडळी येऊन बघून गेली, पण केशव साहेब आले की एक अर्ध्या तासात तर काम चालू केलं लगेच.
आता हे किती दिवस लागेल अजून कामाला? काय
2 दिवसात पूर्ण होईल. 4 दिवस झालं चालू केलं आम्ही आणि 3-4 दिवसात संपेल.
शेतीचं नुकसान झालंय खाली सगळं.
शेतीचं भरपूर नुकसान झाले. सगळ्या ऊसाने सोयाबीन मध्ये टोटल पाणी शिरलंय. 600 ते 800 मीटर लांब पाणी होतं रुंदीला.
बघा काय म्हणलं,
साहेब रोज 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 अधिकारी येतात, आता सध्या आलेत 82चे इंजिनियर, रोज डेली इंजिनियर येऊन जातात.
हे काम जे आहे ते प्रशासनामार्फत चालू आहे.
प्रशासनानं चालू करायला आदेश दिले साहेबांना किंवा हे काम चालू करा. आणि साहेबांना एवढं बी सांगितलं केशव साहेबांना, जर प्रशासनाच्या एस्टिमेटमध्ये तेवढं बसत नसेल तर जी काय वरचे पैसे लागते ते आपण आपल्या स्वतःच्या स्वखर्चातून टाकू, असं साहेब इथं येऊन स्वतः आदेश देऊन गेलेत. अख्खं गाव होतं त्या दिवशी साहेब आले त्यावेळेस. आणि साहेबांना सांगितलंय प्रशासनाच्या भागात जर बाबा एक 5 लाख रुपये खर्च येत असेल आणि तिथं 7 लाख 10 लाख खर्च लागत असेल तर उर्वरित रक्कम आपण टाकू, पण काम चांगल्या स्वरूपाचं झालं पाहिजे आणि क्लिअर झालं पाहिजे, क्वालिटी काम दिसलं पाहिजे की ह्याच्यानंतर अशी गोष्ट इथं घडता कामा नये, अशी साहेबांना दक्षता घ्यायला सांगितली क्लिअर.
बघा इथं डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा मतदारसंघ आहे, आमदार आहेत या मतदारसंघाचे. वाशी तालुक्यातल्या घोडकी गावामध्ये इकडून पाणी खूप मोठ्या प्रमाणात वाहत होतं आणि अतिशय जास्त अतिवृष्टी झाल्यामुळे या भागामध्ये आणखीन सुद्धा पाणी वाहतंय. बघा इकडे दाखवा, हे बघा. आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो रस्ता आहे वाहून गेलाय पूर्ण इकडे बघा हे. आणि इथं खड्डा पडलेला आहे, त्यामुळे इथं वाहनं वगैरे जाण्या येण्यासाठी इकडे अडथळा होत होता. तात्काळ या ठिकाणी केशव सावंत जे आहेत, डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे आहेत, त्यांनी या घटनास्थळी इथं भेट दिली आणि जिथं नुकसान झालेलं आहे त्या भागामध्ये भेट देऊन आता बघा इथं हे जे JCB आहे, या JCBच्या साहाय्याने प्रशासनाला आदेश दिले आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी आणि इथं तात्काळ काम सुरू झालेलं आहे. थेट ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्याच ठिकाणी मी आता पोहोचलेलो आहे. बघा इकडे कॅमेरा दाखवा, आता इथं बघा लाईव्ह दृश्य दाखवतोय आम्ही. हे बघा, हे काम इथं सुरू झालेलं आहे सध्या. 2 दिवस उशीर लागला कामाला, थोडं पाणी इथं या भागात होतं असं इथल्या सरपंचांनी सांगितलं. तिकडे प्रशासनाचे अधिकारी सुद्धा आलेले आहेत आणि इथं ट्रॅक्टर वगैरे येते पलीकडून. घोडकी गाव आणि घोडकी गावाचा हा परिसर आणि इथं अधिकारी जे आलेले आहेत हे अधिकारी सुद्धा इथं पोहोचलेले आहेत आता या ठिकाणी आणि कामाला सुरुवात झालेली आहे. विषय आरपार आणि थेट दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR news channel आहे. आमच्या चॅनलची वर 4 कोटी 95 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताच हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत थेट बांधावर जाऊन आम्ही वेगळ्या मुलाखती दाखवतोय. आजचा विषय हा अतिशय गंभीर असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी तात्काळ पोहोचून इथं काम सुरू झालेलं आहे सध्या. हा विषय आम्ही थेट दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, घोडकी, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
8 दिवस झाला असेल. पाऊस पडला का त्या दिवशी?
काय म्हणता?
हो हो साहेब, साहेब मोठा व्हिडिओ.